आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे.
हातामध्ये जे शस्त्र आहे याला दांडपट्टा म्हणतात. याच शस्त्राचा मागच्या वर्षी याच व्यासपीठावरून राज्यशस्त्र म्हणून उल्लेख करण्यात आला. ते शस्त्र म्हणजे पट्टा. आता आपण पाहतोय भाला. जे शस्त्र आपण पाहतोय ती म्हणजे तलवार. याच तलवारीच्या सहाय्याने महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानच्या सीमा आपल्या या रणमर्द मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आखल्या आणि तो देश सुरक्षित केला. त्याच तलवारीचं प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर होते. घे खडगाची धार लोचनी पट्टिशाची काया, कर बुद्धीला शूल शलाका बिनोटाची माया, झेप असू दे विट्यासारखी सायका समप्रज्ञा, खेळ नसे ही विद्या आहे मर्दानीची आज्ञा, खेळ नसे ही विद्या आहे मर्दानीची आज्ञा. एका हातात पट्टा आणि दुसऱ्या हातात दंड, या प्रकारावरून दांड पट्टा हा शब्द प्रचलित झाला आणि याच पट्ट्याला महाराष्ट्र राज्य शासनाने देशातले एकमेव असं राज्य ज्या राज्य शासनाने या पट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून मान्यता दिली. दुहेरी लाठीची कैची. यानंतर आपण जे शस्त्र पाहतो याला चक्री पाश म्हणतात. समोरच्या शत्रूला जाळ्यात कसा अडकायचा त्याचा हे सुंदर प्रात्यक्षिक चक्री पाश. आपल्याला हातामध्ये जे शस्त्र बघायला मिळते त्याला जबरदंड म्हणतात. मराठे काय काय शस्त्राने लढले असेल याची आपण केवळ कल्पनाच केलेली बरी. अत्यंत घातक असणारं शस्त्र, शत्रूच्या डोक्यामध्ये जर याचा प्रहार झाला तर कवटीचे बारीक बारीक तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. असं हे शस्त्र जबरदंड. या जबरदंडचे प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर होत आहे. यानंतर लाठीची लढाई. शस्त्र कर्मे शास्त्र मन में ले चले राष्ट्रार्थ हम, शस्त्र कर्मे शास्त्र मन में ले चले राष्ट्रार्थ हम, धर्म के कुरुक्षेत्र पर है सव्यसाची पार्थ हम, धर्म के कुरुक्षेत्र पर है सव्यसाची पार्थ हम. लिंबू ठेवलेला आहे. हातामध्ये असलेला अत्यंत मराठ्यांचा धारदार शस्त्र तो म्हणजे पट्टा. तो किती घातक ठरू शकतो त्याचं प्रात्यक्षिक आपण बघूयात. शत्रूचा गुडघ्याखालचा पाय कसा कापला जातो त्याचं हे प्रात्यक्षिक.
आपण जे शस्त्र पाहतो याला विटा म्हणतात. खास मराठ्यांनी तयार केलेले हे शस्त्र तो म्हणजे विटा. त्या विट्याचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय. गनिमी काळामध्ये ज्या शस्त्राने सगळ्यात जास्त मोठी कामगिरी केली त्या शस्त्राचं प्रात्यक्षिक आपण बघूयात, विटा.